नमस्कार, कशा सर्व मजेत ना? आज आपण बघणार आहे
मस्त असे कटलेट. हे हे बघा, मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत. आता तुम्हाला मी कट करून दाखवते. हे बघा, मस्त गरमागरम कटलेट आपले तयार झालेले आहेत. पॅटीस आम्ही कटलेट बन बोलतो. आणि चला आता आपण रेसिपी सुरुवात करूया.
इथे मी पाच मध्यम आकाराचे बटाटे ते शिजवून घेतलेले आहेत, साली काढून स्मॅश करून घेतलेले आहेत, जास्त बारीक केलेलं नाही. इथे अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता थोडेसे तेलामध्ये परतून पेस्ट करून घेतलेले आहे. इथे जिरं, बडीशेप आणि धणे थोडेसे ओबडधोबड असे वाटलेले आहेत मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता. इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ, हळद आणि मोहरी लागणार आहे. तर आता आपण कढईमध्ये पहिल्यांदा तेल गरम, मोहरी चांगली तडतडली की मग त्यामध्ये आपण थोडंसं जिरं घातलेलं आहे मी आणि ती आपण पूड केलेली आहे थोडीशी भरड, म्हणजे धणे, जिरं आणि बडीशेप थोडंसं भाजून खलबत्त्यामध्ये कुटून घेतले थोडंसं मीठ घालून. इथे जे आपण पेस्ट केलेली आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता ही पण दोन मिनटं तेलामध्ये परतून नंतर मग त्याची पेस्ट केलेली आहे, म्हणजे फ्लेवर चांगला येतो. थोडंसं हिंग घातलं आहे, चांगली मस्त अशी फोडणी परतून घ्यायची आपल्याला. चवीप्रमाणे मीठ घातलं यामध्ये. परत एकदा मिक्स करून घ्यायचे. च आपल्याला इथे कलर येण्यासाठी हळद घालायचे. परत एकदा परतून घ्यायचे एक दोन ते तीन मिनटासाठी. चांगला मसाला परतला ना आपला हा की मग आपल्या पॅटीसला किंवा कटलेटला आहे ना मस्त असा फ्लेवर येतो, नाहीतर मग कच्चं कच्चं लागतं, चांगलं लागणार नाही. म्हणून चांगलं परतून घ्यायचे. आता भाजी आपल्याला एक दोन ते तीन मिनटासाठी फक्त परतून घ्यायची, फोडणी आपल्याला एकत्र करायची आहे फक्त. आणि मस्त असा कलर आलेला आहे भाजीला. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, छान दिसते कोथिंबीरवरून. आता आपण ही भाजी बाजूला ठेवून देऊया. आता ब्रेडचे कट ब्रेडला आपण ते कट करून घेऊया. ब्रेडवरती भाजी ठेवून देऊयाचे. मस्त अशी भाजी एकदा मिक्स करून झाली की मग हे करून ठेवायचे, बाजूला करून ठेवायचे. आणि आता आपल्याला बॅटर तयार करायचे, त्यासाठी सफेद तीळ, ओवा, चिमूटभर खाण्याचा सोडा, हळद, मीठ चवीप्रमाणे, तांदळाचं पीठ आणि कोथिंबीर हे हे सर्व जे घेतलेले आपण साहित्य ते सर्व एका बाउलमध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये मी एक वाटी बेसनचं पीठ घातलेलं आहे. तर हे आहे ना, हे जेवढं साहित्य घेतले ते घातल्याने आहे ना आपले पॅटीसला आहे ना मस्त असं खमंग आणि खुसखुशीतपणा येतो. आपण बाहेर गाड्यावर म्हणजे एक टपरीवर आपण असे पॅटीस का बाहेर खातो तर त्यामध्ये फक्त कसं बेसन पीठ असतं. आता हे घरी बनवायचे म्हणून सफेद तीळ सर्व हे घातलेले आहे मी आणि एकदम भारी होतात. आणि ते सर्व मिक्स केल्यानंतर अशा प्रकारे आपण एक दोन ते तीन मिनटासाठी असं आपण करून घ्यायचं, म्हणजे आहे ना मस्त असं ते कुरकुरीत वरचं जे बॅटर आहे ना पॅटीसचे ते एकदम असं कुरकुरीत होण्यास मदत होते. आणि हे बघा असं स्लरी टाईप आपल्याला हे जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही, ह्या प्रकारे आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. आता ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि ते ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत मी आणि त्यावरती मस्त असं गच्च भरून आपल्याला बटाट्याची भाजी आहे ती घालून घ्यायची आहे. सर्व काठोकाठ पसरून घ्यायचे. आपण बाहेर खातो तर तिथे कसं थोडीशीच बटाट्याची भाजी असते आणि जास्त करून ब्रेड आणि बेसनच लागतं आपल्याला खाताना, पण आता आपण घरी करतोय त्यासाठी मग मस्त असं. आणि थोडीशी भाजी मला ती कमी तिखट लागली म्हणून तर चाखून बघितली तर त्यावरून मी परत चिली फ्लेक्स घातले आणि परत असे एकावर एक ब्रेड असे ठेवून दिले आणि मधोमध असा त्रिकोण टाईप असं मी कट करून घेतला. तुम्ही असंच अख्खच्या अख्खं तळू शकता. मी मधोमध असे दोन तुकडे केले आणि मग ते तुकडे करून आपण ते बेसनचं पीठ जे आपण तयार केलेलं आहे बॅटर त्यामध्ये घोळून घ्यायचे आणि मग ते मस्त असं कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. अशा प्रकारे मी हे कटलेट करून घेतलेले आहेत, म्हणजे स्लाईस करून घेतलेत अगोदरच, म्हणजे पटापट तळायला मोकळं. आता हे जे आपण बॅटर केलेलं आहे त्यामध्ये घालायचं, एक दोनदाच फक्त डीप करायचं, कारण आपलं पीठ एकदम मस्त असं थिक पण नाही जास्त आणि हे पण नाही. आता हे ते तेल तापलेलं आहे, मस्त असं कडक तेल तापायला पाहिजे. तेल तापले त्यामध्ये मी एक पॅटीस सोडलेले, आता दुसरा पण आपण एक ह्याच्यामध्ये पॅटीस सोडून देऊया आणि मस्त दोन्ही बाजूनी खरपूस असे तळून घ्यायचे. ते एकदम मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असे होतात. आता थंडी पड पडायला सुरुवात झालेली आहे आणि थंडीच्या दिवसात कसं चटपटीत असं काहीतरी गरम गरम नाश्त्यासाठी पाहिजे असते. मुलांच्या स्कूलच्या डब्यामध्ये पण आप तुम्ही हे देऊ शकता. दोन्ही बाजूनी मस्त असे आपण हे फ्राय करून घ्यायचे आणि जास्त असे अलटीपलटी करायचे नाही, म्हणजे दोनदाच आपण पलटी करायचे, एकदा एका बाजूने आणि एकदा एका बाजूने, असं दोन्ही बाजूने आपण हे फ्राय करून घ्यायचे. एकदम भारी असे कुरकुरीत खुसखुशीत होतात, कारण आपण यामध्ये तीळ घातलेले आहे आणि डायजेस्ट होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये ॲसिडिटी होऊ नये म्हणून तर आपण यामध्ये ओवा पण घातलेला आहे, हिंग घातलेले आहे बटाट्याच्या भाजीमध्ये. मस्त असे हलके फुलके असे पचणारे मस्त असे आपले पॅटीस घरच्या घरी एकदम भारी तयार होतात. अशा प्रकारे मी सर्व हे पॅटीस तळून घेते. पॅटीस, कटलेट, ब्रेड पकोडा तुम्ही कोणत्या प्र कोणत्या नावाने ह्या पदार्थाला नाश्त्याला ओळखता ते नक्की सांगा. आणि त्याबरोबर मिरच्या तळलेल्या आहे मी आणि आतमध्ये बघू शकताय मी कट करून घेतलेलं आहे, मस्त भाजी आतमधून भरलेली दिसते. शेजवान चटणी, टोमॅटो सॉस आणि लसणाची चटणी आहे याबरोबर मस्त सर्व केलेलं आहे. या खायला तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ.